बरं ऐका ना, काय घेणार तुम्ही? चहा की कॉफी की नाश्ता?
नाही नाही, आता फर्स्ट टाइम आहे ना, आपण पहिलं चहाच पिऊया.
हा. चहाच ना?
हा.
<laughs> असू द्या, कसं आहे, नेहमी सुरुवात नात्याची चहानच माणसानं करावी. अहो चहा म्हणजे काय साधा सुद्धा आहे का, प्रेमाचा चहा. <laughs> दादा, बरं एक घेणार का दोन घेणार?
दोन कशाला, एकच घ्या ना.
एक.
आपण अर्धा अर्धा मिळून पिऊया.
म्हणजे अर्धा अर्धा चहा प्यायचोय आपण.
हा.
असू द्या, सुरुवात नेहमी कटिंगनच घ्यायची असते. दादा, एक मध्ये दोन द्यावं. <laughs> देतात. कसं आहे, चहा नाही ना माणसाचं प्रेम वाढतं हो.
बरोबर, तुमचा नंबर देतोय ना?
हा नंबर घ्या ना माझा, घ्या की नंबर घ्या. 9604295794. हा हा, एकच मिनिट. हा. पण काय बी म्हणा बरं का, अहो तुमच्या आणि माझ्या आयुष्यात एकदम समांतरता वाटते. म्हणजे कसं माहित आहे का, अगदी बघा तुमच्या नवऱ्याचं तुमच्या बायकोचं, म्हणजे तुमच्या नवऱ्याचं माझ्या बायको सेम तसंच. मला माझी बायको त्रास देते, तुम्हाला तुमचा नवरा सोडून गेलाय. अहो एवढं तर सोडा, अगदी तुमचा आवाज देखील मला माझ्या बायको सारखा समांतर वाटतोय.
हो काय?
हा ना. घ्या, कुठला घेताय?
द्या कोणता पण.
बरं घ्या, हे कमी कपातलाच घ्या, मला जरा चहा जास्त लागतो ना. बरं आता पिताय ना?
हा, चेस वगैरे करूया.
हा, चेस करावं लागेल. घ्या ना, घ्या चेस.
पण मला सोडावं लागेल ना तो.
हा, तुम्हाला तोंड सोडावं लागेल ना. सोडा ना सोडा. अहो किती वेळ झालं तुमचा चेहरा बघायला मी आतुर झालोय. कधी असं एकदाशी सुंदर रुपड तुमचं बघल आणि मी मनमोहित होईल असं मला झालंय. हो ना, तुमचा चेहरा बघितल्यानंतर माझं मन किती तृप्त होईल हे मी कुणाला सांगून कुणाला नाही असं मला झालंय. कधी तुमचा.